हा सर, रेडी. वन, हा, टू.
थोडं स्माईल ठेवा चेहऱ्यावरती.
फोटो काढेपर्यंत दोन चार सेकंद शांत बसा.
मागे अंदाज वरती जाऊ, वरून मस्त फोटो.
अ, शासनाचे बेटी अ, पढाओ बेटी बचाव हे हे जे कार्यक्रम आहे याला दहा वर्ष पूर्ण झालेले आहेत. अ, त्याच्या स्मरणार्थ अ, आता जळगाव पोलीस दलातर्फे पोलीस अधीक्षक जळगाव अ, यांच्या मार्गदर्शनाखाली ही महिला महिलांची अ, जनजागृती रॅली काढण्यात आली होती जळगाव शहरामधून. अ, त्याच्यामध्ये पंच्याहत्तर महिला अंमलदार अधिकारी अ, अ, बाईकवर आणि हेल्मेट घालून सहभागी झालेले होते. जनजागृतीसाठी ही मोहीम काढण्यात आलेली आहे आणि ती आता पूर्ण शहरातून मोहीम अ, जे आहे रॅली आहे आपण अ, मुख्यालयात परत आलेली आहे.
ओके. अ, किती महिलांनी याच्यामध्ये अ, महिला कर्मचाऱ्यांनी सहभाग घेतला?
अधिकारी आणि अंमलदार मिळून पंच्याहत्तर महिलांनी याच्यामध्ये सहभाग घेतलेला आहे. सर्व पोलीस अंमलदार आणि अधिकारी आहेत.
अ, महाराष्ट्र शासनाच्या बेटी बचाओबेटीपढाओ या उपक्रमाला बावीस जानेवारी दोन हजार पंचवीस या रोजी प- दहा वर्ष पूर्ण झाले असल्याकारणाने जळगाव जिल्हा पोलीस दलातर्फे अ, सदर उपक्रमाला अ, तसेच महिलांमध्ये जनजागृती अ, निर्माण करण्यासाठी सदरचा उपक्रम करण्यात आला. सदर अ, बाईक रॅलीमध्ये सत्तर ते पंच्याहत्तर महिला अंमलदार अधिकारी उपस्थित होते. सदर बाईक रॅली पोलीस मुख्यालय जळगाव येथून अ, टावर चौक ते अजिंठा चौक फुली ते इच्छादेवी चौक ते अ, आकाशवाणी चौक ते मुख्यालय अशी रॅली घेण्यात आली.
गांधी तीर्थ, निसर्गाच्या सानिध्यात महात्मा गांधींच्या जीवनावरील जगातील पहिले मल्टीमीडिया म्युझियम. आजच भेट द्या गांधी तीर्थ, जैन हिल्स, जळगाव. अधिक माहितीसाठी W W W dot Gandhi foundation dot net वर व्हिजिट करा.